दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jalgaon M I D सीमधील chemical कंपनीला लागलेली आग विझवण्यासाठी अजूनही अग्निशमन दलाकडून प्रयत्न सुरू. चार ते पाच तासापासून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्हाभरातील चाळीस ते पन्नास अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी. अजूनही चार ते पाच कामगार कंपनीत अडकल्याची भीती. घटनास्थळी पालकमंत्री Gulabrao Patil यांनी केली पाहणी. आगीच्या घटनेची चौकशी करणार पालकमंत्री Gulabrao Patil. Jalgaon M I D सीतील sector D मधील एका केमिकल कंपनीला भीषण आग लागली असून गेल्या चार ते पाच तासापासून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. दरम्यान जिल्ह्यातील सुमारे चाळीस ते पन्नास अग्निशमन दलाचे बंब व अग्निशमन दलाचे कर्मचारी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असून आतापर्यंत सतरा ते अठरा कामगारांना बाहेर काढण्यात यश आले आहे. तर अजूनही चार ते पाच कामगार हे अडकल्याची भीती व्यक्त केली जात असून घटनास्थळी पालकमंत्री Gulabrao Patil यांनी पाहणी करून बचाव कार्यानंतर आगीच्या घटनेची सखोल चौकशी करणार असल्याचे मंत्री Gulabrao Patil यांनी स्पष्ट केले आहे. Sumit Deshmukh, spot news Maharashtra, Jalgaon.
प्रथमदर्शनी पाहिली असता इथे पाच सहा कर्मचारी जखमी अवस्थेमध्ये आहे आणि बऱ्याचपैकी पन्नास टक्क्याच्या वरती इथे जखमी झाल्याचे या ठिकाणी दिसतं आहे. आणि मला तरी असं वाटतं की मुंबईलासुद्धा हलवण्याच्या या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे की चांगली ट्रीटमेंट व्हावी याच्याकरता या ठिकाणी डीन यांना सूचना करण्यात आलेल्या आहे की त्यांना मुंबईला जरी ट्रीटमेंट करावी लागली तरी आपण करूया. आणि मला तरी असं वाटतं की लवकर तातडीने इकडे शिफ्ट केल्यामुळे यश येईल अशी खात्री आम्हाला आहे.
आगीचं कारण काही समोर आलंय का? किती कर्म
हे आता समजेल आगीचं कारण, कारण की अजूनही ब तिथे आग विझवण्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे आगीचं कारण अजून समजलेलं नाही आहे, पण चौकशीमध्ये ते येईल.
किती कर्मचारी त्या कंपनीत काम करत होते? किती जखमी झाले? काही अडकल्याची भीती व्यक्त केली जाते?
अडकल्याची भीती आहे. आता अजून मी त्या ठिकाणी पोहोचलेलो नाही आहे, पहिले इकडे चालू आहे, कारण की माहिती पडल्यावर मी इकडे आलो, आता त्या ठिकाणी जातो आहे आणि अजूनही दोन तीन जण अडकल्याची भीती त्या ठिकाणी वर्तवण्यात येते आहे. जोपर्यंत तप तपास लागत नाही तोपर्यंत सांगणं उचित होणार नाही, पण स्फोटची जर स्थिती पाहिली तर भीती वाटते की काहीतरी आत झालेलं असावं, पण शेवटी जोपर्यंत मदतकार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण बोलणं उचित होणार नाही.